राम राम मंडळी. खिचडी चोराचा प्रचार मी करणार नाही, ते वाक्य कोण बोललं काल दिवसभर चालू होत आहे की नाही बातम्यांमध्ये. जे काही उत्तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये सोळा सोळापैकी एक जागा घोषित केली, त्याच्यामध्ये त्या लोकसभेच्या जागेचा सुद्धा समावेश होता आणि तिथं अमोल कीर्तीकरांना उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेकडून उमेदवारी घोषित केलेली आहे शिवसेने उद्धव ठाकरे साहेबांनी. आता ती खरं म्हणजे राऊत साहेबांच्या ट्विटर हँडलवर वरून प्रसिद्ध झालेली होती ती सोळा उमेदवारांची यादी. आता त्याच्यावरून भला मोठा राहाडा महाविकास आघाडीमध्येच झाला. आणि मित्रांनो विचार करा, या सगळ्या याच्यामध्ये एक दीड दोन महिन्याच्या बातम्या काढून बघा आणि आपल्याला काय वाटतं बघा की आपले जे महाराष्ट्रातील पत्रकार आहेत ते कशा प्रकारे महाविकास आघाडीची किंवा उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, काँग्रेस यांची कशी टळी उचलत होती हे आपण बघत असाल मित्रांनो. मी याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काल काल म्हणजे ती परवा दिवशीच झाले लोकसभेचे सतरा जागेचे सतरा जागा उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेने परस्पर घोषित करून टाकल्या आणि महाविकास आघाडीमध्ये सगळं काही आलबेल आहे किंवा ताळमेळ आहे असं काही वाटत नाही. आणि आज जरी ते घोषणा करत असले तरी पण काँग्रेसच्या वेगवेगळ्या लोकांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष प्रचंड नाराज झालेला आहे उद्धव ठाकरे साहेबांवर. कारण मुंबईची उत्तर पश्चिमची जागा आहे तिथून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी घोषित केली आणि तेथील काँग्रेसचे जे इच्छुक होते आणि माजी शिवसैनिक होते, जवळपास सामनाचे संपादक माजी संजय निरुपम यांनी डायरेक्ट विरोध केला आणि खिचडी चोराचा प्रचार आम्ही करणार नाही, खिचडी चोराला आमच्या आमच्यावर थोपण्याचा का प्रयत्न करत आहे, असं वेगवेगळे त्याचे मोठ्या बाईट्स काल दिवसभर प्रसारमाध्यमामध्ये चालत होत्या. आणि संजय निरुपम त्यांनी शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला सुनावलंच, परंतु आपल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी बोलल्या की तुम्ही का बरं एवढे लाचार आहात किंवा काय काय, म्हणजे आपले जे काही महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते आहेत ते उद्धव ठाकरे साहेब समोर दबतात का, असं एक त्यांचा एक सांगण्याचा तात्पर्य होता. आणि येत्या हप्त्याभरात मी माझी भूमिका घोषित कराल वगैरे वगैरे त्यांनी आपले त्यांनी सांगितलेले आहे. आता या सगळ्यामध्ये त्यानंतर दुसरी जी सगळ्यात जास्त कॉन्ट्रोवर्सी झाली ती म्हणजे सांगली जागेची. आता त्या सांगली जागेवरून प्रचंड मोठा आरडाओरडा म्हणा किंवा ओढताण म्हणा महाविकास आघाडीमध्ये झालेली आपण बघत असाल. ते काय चंद्रहार पाटील पैलवान त्यांना उमेदवारी घोषित केली शिवसेनेने आणि विशाल पाटील जे काही काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना तिथून काँग्रेसतर्फे उमेदवारी निश्चित होणार होती, परंतु परस्परच ह्या पाटलांची उमेदवारी घोषित करून शिवसेनेने म्हणजे उबाठा शिवसेनेने एक गोंधळ निर्माण करून दिलेला आहे महाविकास आघाडीमध्ये. ह्या सगळ्यामध्ये आता मी जे काय बोललो, पत्रकारांची कशी गोची केली महाविकास आघाडी आघाडीने, ते आपल्या पुढे मा-, मी मांडण्याचा प्रयत्न करताय मित्रांनो. कारण जशी काही लोकसभेचे रणधुमाळी सुरू झाली, म्हणजे त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार ज्या प्रकारे पडलं गेलं, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना जशी फुटली, राष्ट्रवादीची फुटली, तेव्हापासून महाराष्ट्रातील पत्रकार एक प्रचंड सहानुभूती ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना कशा प्रकारे आहे हे सातत्याने आपल्या वक्तव्य वक्तव्यातून आपल्या बातम्यांमधून सांगण्याचा प्रयत्न करत होते. आणि ह्यावेळेस महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळणार आहे. अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चाळीस बेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे. हे सातत्याने आपापल्या प्रसारामधून, आपापल्या वक्तव्यामधून हे सगळे पत्रकार लोक म्हणा किंवा त्यांचे विश्लेषक म्हणा सांगण्याचा प्रयत्न करत होते. आणि महाविकास आघाडीच भाजपाला कशी लोण लोळा लोण लोळवणार आहे ह्या सगळ्या गोष्टी ते सांगत होते. आणि या सगळ्यांची गोची खरं महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच केली. जे काही फडणवीस साहेब याच्यावर मी पत्रकार होते आणि कशा प्रकारे त्यांनी दुसऱ्याचा व्हाईस बनण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या व्हाईस व्हाईसलाच खोटं पाडण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हणा हे केलेलं आहे. आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा वेगळी चूल मांडलेली आहे. त्यांनी सुद्धा मराठा आंदोलकाचे जे मनोज जरांगे यांच्याशी हातमिळवणी करून एक तिसरी आघाडी उभारण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यांनी नऊ जागा घोषित पण केलेल्या आहे. आता तीस मार्चला जरांगे पाटील आपली भूमिका स्पष्ट करणार आहे, परंतु आता ते जवळजवळ स्पष्ट होत आले की जरांगे पाटील आणि वंचित आघाडी एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन करून काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडी महायुती महायुती या दोन्हींच्या मध्ये जोरदार त्या तिन्ही याच्यामध्ये जोरदार लढत महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटणार आहे. आता याच्यामधून भाजपाने जे काय मिशन फोर्टी फाईव्ह आखलेलं आहे यात तडा जातो काय, परंतु त्यांचे जे हस्ते पावलं आपण जे बघू ना, म्हणजे धीरे धीरे आपल्या टार्गेटवर जाण्याचा प्रयत्न भाजप आणि महा महायुतीचे नेते करत आहेत, ते महाविकास आघाडीमधून दिसून आलं नाही मित्रांनो. आता चाळीस बेचाळीस जागा मागच्या एकोणीसला शिवसेना उद्धव ठाकरे साहेब शिवसेना आणि भाजपाला मिळाल्या जात्या. ज्या काय सात आठ जागा उरलेल्या होत्या, सात म्हणजे पाच सहा सात जागा, त्यात कोण निवडून कोण निवडून येणार आहे त्यांना तर उमेदवारी मिळणार जे निवडून आले त्यांना, परंतु ज्या राहिलेल्या जागा आहे तिथं आपण पराभूत होऊ का विजयी होऊ हेच शाश्वती नसताना त्याच जागेवरून महाविकास आघाडीच्या नेत्यांची खाचाखीच, ओढाओढी, ओढताण चालू झालं. आणि मुंबईमधील ज्या सहा जागा होत्या त्यामध्ये एक पण जागा राष्ट्रवादीला नाही आणि माझ्या मते एक जागा काँग्रेसला देणार आहे, ते पण त्यांचा विचार विनिमय झाला नाही. आता काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाडांना त्या वरळीची जी काही विधानसभा आहे त्या लोकसभेच्या त्याच्यामध्ये त्यांना ते तिकीट देणार होते, परंतु आता तिथं पण काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. पण एकंदरीतच महाविकास आघाडीचा फुगा ज्या ज्या काय तथाकथित मराठी माध्यमांनी उभा केला होता तो कशा प्रकारे फोल ठरलेला आहे हे आपण बघतो मित्रांनो. आता याच्यातून कोणाला किती जागा मिळेल हा चार जूनला कळणार आहे, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी कशा प्रकारे एका खडकावर आदळून त्याचा चकनाचूर झालेला आपण बघतो. आता याच्यातून पण हे मराठी पत्रकार कसा मास्टर स्ट्रोक आहे किंवा कसं आता परत एकदा पवार साहेब पावसामध्ये भिजणार आहे आणि सगळ्यांचं कसं सगळ्या महायुतीला धुवून काढणार आहे वगैरे वगैरे चालू आहे. महाडामधील जे काही मोहिते त्यांच्या त्यांचा मास्टर स्ट्रोक त्यांनी काढलेला आहे. किंवा आता साताऱ्याचं चालू आहे चर्चा, तिथं उदयनराजेंना तिकीट घोषित झालेलं आहे असं म्हणतात. नंतर नाशिकचं भुजबळ साहेबांना राष्ट्रवादीचं तिकीट घोषित करताय असं म्हणतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग इथून भाजपतर्फे नारायण राणे केंद्रीय मंत्री लढणार असं म्हणतात. परंतु या एक दोन दिवसात सगळं पिक्चर क्लिअर होईल आणि महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये प्रचंड ताकदीने कोण उभं राहणार आहे, कोण आपल्या मतदारांना सामोरं जाणार आहे. कारण महाविकास आघाडीत जे जे तीन पक्ष आहे त्यांचे तोंड तिन्ही दिशेला झालेलं आपण बघतो मित्रांनो. आणि याच्यामध्ये मीच श्रेष्ठ कसा किंवा मीच ताकदवान कसा किंवा मलाच सगळ्यात जास्त सहानुभूती कशी, हे जे काय सांगण्याचा प्रयत्न मराठी पत्रकार करत होते किंवा करतायत त्याचा फुगा ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच फोडलेला आहे. म्हणून जे काही महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा मिळणार आहे आणि मोदींचं मिशन चारशे प्लस किंवा तीनशे सत्तर प्लसचा फुगा हे महाविकास आघाडी महाराष्ट्रात फोडणार आहे, हे जे काही एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न मराठी पत्रकार म्हणा किंवा इतर विरोधी पत्रकारांनी वाहिन्यांनी चालवला होता, त्याचा त्याचा खेळ किंवा ते किती फोल आहे, किती एका प्रकारे खोटी बातम्या जरी किंवा खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत होते हे आपल्याला दिसून येतं मित्रांनो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमधून महाविकास आघाडीने <clears throat> आपल्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे. जे काही जागा मिळणार आहे त्यात योग्य प्रकारे समन्वय करून किंवा योग्य प्रकारे जिंकणारा उमेदवाराला तिकीट देऊन त्याच्यातून तिघांनी मिळून आपली शक्ती एकत्र करून भाजपशी लढले असते तर त्यांना काहीतरी यश मिळालं असतं. परंतु अहमपणा किंवा गर्व किंवा मीच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष हवं ह्या ह्या काही वल्गना उबाठा सेनेकडून किंवा शरद पवार साहेब काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून चालतोय ना, त्याला आपापल्या अहमपणाने आपणच आपल्या पायावर धोंडा कसा पाडून घेतला हे सगळ्या महाविकास आघाडीच्या इतर सगळ्या एकंदरीत <coughs> सभा म्हणून किंवा त्यांच्या चर्चेमधून आपल्याला दिसून येतो. वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनी तर मागच टाकून टाकलं की यांचं काही खरं नाही, हे सगळे एकमेकाला हे करतात, त्यांना न बोलवता वंचित आघाडी त्यांच्या परस्पर त्यांच्या मागे जात होती. परंतु वंचित आघाडीला त्यांनी एक क्षुल्लक आपण काय म्हणतो थिल्लर पार्टी म्हणून सोडून देण्याचा प्रयत्न करत होता, परंतु वंचित आघाडीच हा महाविकास आघाडीला विपक्षात देणार हे आता निवडणुकीतच दिसणार आहे मित्रांनो. बघूया काय होतंय ते. परंतु पत्रकार किंवा मराठी चॅनलांनी जो काही फुगा फुगावला होता महाविकास आघाडीचा, तो कशा प्रकारे त्यांच्याच नेत्यांनी फोल ठरवला हे या सगळ्या गोष्टीमधून दिसतं मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.